Ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सहावा हप्ता वाटप सुरू झाले का, अशा प्रकारे तुम्हाला कोणी असं पण सांगितलं असेल की वाटप सुरू झाले, या ठिकाणी आले, दहा जिल्ह्यामध्ये आले, पाच जिल्ह्यामध्ये आले, अमक्या ठिकाणी आले, टमक्या ठिकाणी आले. लक्षात ठेवा, या संपूर्ण प्रश्नांचे व्हिडिओ या छोटूशा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि सरकारला पण आता समजायला पाहिजे की लाडक्या बहिणीला लवकरात लवकर सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू व्हायला पाहिजे, लवकरात लवकर वितरण सुरू व्हायला पाहिजे, कारण की लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत की कधी आम्हाला आमचा सहावा हप्ता मिळेल म्हणून. क्लिअर? तर त्यावरच या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला जे एकदम प्रक्रिया की का बरं पुढे दोन दोन तीन तीन दिवस का पुढे पुढे चालला आहे या संपूर्ण गोष्टीवर सविस्तर बोलणार आहे. क्लिअर? पण एक तुम्हाला जे काही बाजू आहे कालची, जे मी मांडलं होतं बघा, काल तुम्हाला मी म्हटलं होतं की रेशन कार्ड अपडेट करावे लागेल, बरोबर, आणि अशा प्रकारच्या जिकडे तिकडे न्यूज पेरून ठेवलेल्या होत्या. क्लिअर? तर त्यावर मी तुम्हाला क्लॅरिफिकेशन दिलं आणि आपल्या चॅनलला लोक एकदम तुमच्या माहितीसाठी सांगतोय प्रामाणिकपणे ते फॉलो करतात, मी बोललेल्या गोष्टी ते ऐकतात पण माता भगिनी, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. तर बऱ्याचशा माता भगिनींना असं विचारलं की सर मी या या ठिकाणी राहते, माझं गावाकडे रेशन कार्ड आहे, मग आता मला काय होणार? तर सर्वांसाठी मुद्दा म्हणून मी एकदा एक मिनिटामध्ये सांगतो. काल जे मी म्हटलो तुम्हाला की रेशन कार्ड अपडेट करावे लागेल, क्लिअर, तर हे याच्या अगोदरच म्हणजे मला असं वाटतं की एक महिन्यापूर्वी किंवा त्याची किंबहुना त्याहीपेक्षा अगोदर सरकारने अपडेट दिली होती की रेशन कार्ड अपडेट करावे लागेल. याचे दोन फायदे होणार. नंबर एकचा फायदा काय की तुम्हाला रेशन कार्ड मिळणं बंद होणार नाही, ते चालू राहील. Ration card sorry ration ration दुकानामधून जे रेशन मिळतं ना ते. आणि दुसरं ते म्हणजे तुमचं रेशन कार्ड जर अपडेट असेल तर तुमचा डेटा जो असतो तो एकदम टाईम टू टाईम अपडेट असतो. क्लिअर? त्यामुळे कुठल्या प्रकारच्या योजनेला तुम्हाला अडचण येणार नाही. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही केलंच नाही आत्ता सध्या अपडेट तर काय प्रॉब्लेम येणार आहे? तर लाडकी बहीण या योजनेसाठी काय प्रॉब्लेम येणार नाही, सहाव्या हप्ता मिळण्यासाठी पण काय प्रॉब्लेम येणार नाही. सरकारकडून आधिकारिक कुठल्या प्रकारची यावर माहिती आलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. पहिला मुद्दा क्लिअर. चलो दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा हा मुद्दा तर काय तुम्हाला काही गरजेचाच नव्हता की स्क्रॅप सर्टिफिकेट लागेल. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल आणि ती जर तुम्ही स्क्रॅप केली असेल पूर्वी, क्लिअर, तर त्याचं प्रमाणपत्र लागेल का, याबद्दल पण सरकारकडनं कुठल्या प्रकारची अपडेट आलेली नाही, त्यामुळे याही कागदपत्राची सध्या गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याही कागदपत्राची सध्या लाडकी बहीण योजनेसाठी गरज नाही, काळजी करणं थांबवा. मुख्य मुद्द्याकडे येतो तो म्हणजे सहावा हप्ता. यावर सरकारला पण आपण आपण लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, काय सांगणार आहे ते पुढे बोलतो बघा. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, काल म्हणजे तुम्हाला आता क्लिअर होईल, काही काही लोकांना असं वाटतंय की सर मग मिळणार की नाही, बरोबर. तर या लोकांना माझ्याकडनं मी जेवढं होईल त्यांच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न करतो. पहिलं ते व्यवस्थित ऐका बघा. पहिलं तर काल काय झालं की काल दिल्लीमध्ये एक जे आहे बैठक झाली. अमित शहा जे आहे केंद्रीय मंत्री मंडळ जे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे की जे काही राज्याचे आपले मान्यवर आहेत, मग अजितदादा पवार असो किंवा मग एकनाथ शिंदे साहेब असो किंवा मग देवेंद्र फडणवीस असो, हे संपूर्ण तिन्ही मान्यवर काल गेले आणि मग एक बैठक तिथे पार पडली आणि त्या बैठकीमध्ये दोन तीन गोष्टी ठरल्या. पहिला मुद्दा ते म्हणजे मुख्यमंत्री कोण असणार, हां तर ते काही जास्त असं क्लॅरिटीनं बाहेर आलेलं नाहीत गोष्टी, पण तुम्हाला माहीत आहे, तुम्ही माझ्यापेक्षा पण हुशार आहेत बघा, क्लिअर. दुसरा मुद्दा तो म्हणजे खाते वाटप. आता आपल्याला राजकीय बोलायचंच नाही, पण हे कशासाठी बोलतो, कारण या प्रोसेस आहेत, क्लिअर. बार्गेनिंग होत असती प्रत्येक पार्टीमध्ये की आम्हाला हे पद मिळायला पाहिजे, आम्हाला हे खातं मिळायला पाहिजे, आणि याच्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचं जे आपण जे मध्ये लटकून बसलो, पण लटकणार नाही आपण, आपले पण याच्यातनं सुटका होणार आहे, काळजी करू नका. पण हे जितकं पटपट होईल तेवढं आपल्या फायद्याचं आहे, क्लिअर. आता कोणतंही सरकार असो, आपल्याला लक्षात ठेवा त्या सरकाराकडनं लाडक्या बहिणीचे पैसे घ्यायचे तेवढं डोक्यात ठेवा, क्लिअर. आता पुढे जाऊयात. मग ती दिल्लीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये लक्षात ठेवा खाते वाटप वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टींची चर्चा झालेली, त्या प्रकारची न्यूज पण पुढे आली, ती तुम्ही ऐकली पण असेल, क्लिअर. आता राहिला मुद्दा की असं म्हणलं चाललं आहे, अशी न्यूज येत आहे पुढे की परत आपल्या राज्याचे जे काही अर्थमंत्री आहेत हे आपले अजितदादाच असणार आहेत, क्लिअर. म्हणजे राज्याचे अर्थमंत्री अजितदादाच असणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी महत्त्वाचा मुद्दा बोलतो, लवकरच आपल्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी जो निधी लागेल ना निधी, तर त्या निधीवर अजितदादा पवार हेच स्वतः सही करतील, क्लिअर. अशी आपण अपेक्षा करूयात. म्हणजे असं हे पूर्ण ठरलेलं नाही, पण पूर्वी जसं सही त्यांनी सही केली ती बरोबर, त्यांनी सांगितलं होतं की मी साडेचार हजार करोड रुपयाच्या चेकवर सही केलेली आहे, असं तुम्ही त्यांचे विधान ऐकले असतील पूर्वी. तर त्याचप्रमाणे ते आता नवीन विधी निधी देण्यासाठी चेकवर सही केल्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये कसे पैसे येणार, बरोबर. असं तर नाही होणार की आभाळातनं पडणार तुमच्या खात्यावर, नाही. यासाठी एक प्रोसेस आहे. मी त्यामुळे पहिल्या दिवसापासून सांगत होतो तुम्हाला की प्रोसेसनं गोष्टी घडणार आहेत, हे मी कधीपासून सांगावलं माहीत तुम्हाला, तेवीस तारखेपासूनचा पण माझा व्हिडिओ पहा, त्यावेळेसपासून सांगतोय मी तुम्हाला, क्लिअर. त्यामुळे कोणी जर तुम्हाला असं सांगत असेल की वितरण सुरू झालं, त्याला विचारा की कसं वितरण सुरू झालं सांग बरं. जर निधीला मंजुरीच मिळाली नाही, मंत्रिमंडळच ठरलं नाही तर कसं काय होणार. पण आता या गोष्टीला खूप स्पीड आलेला आहे, जवळपास खाते किती, कोण मुख्यमंत्रीपद होणार वगैरे वगैरे संपूर्ण क्लिअर झालेला आहे. महत्त्वाचा मुद्दा राहिला की आता पटकन यांनी शपथविधी झाला की आज हे जे काही कोणी पण आपले जे काही हे असतील म्हणजे अर्थमंत्री त्यावेळेस मग अजितदादा असेल किंवा कोणी, आपल्याला काय आता क्लिअर नाही आपल्यासाठी, बरोबर. परंतु ते मग काय करतील, लाडक्या बहीण या योजनेसाठी निधी मंजूर करतील आणि मंजुरी देणे निधीला अत्यंत गरजेचे आहे, त्यावेळेसच बँका तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकतील, क्लिअर. अशा प्रकारे एक गोष्ट आपल्याला याच्यातनं क्लिअर होत आहे. काय क्लिअर होत आहे की जोपर्यंत लक्षात ठेवा कोणीही सरकार शपथविधी घेत नाही तोपर्यंत आपल्याला ते पैसे मिळणार नाही, कारण निधी मंजूर होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपल्याला निधी किती पाहिजे, तो म्हणजे डिसेंबरचा एकवीसशे रुपयेच पाहिजे. आपण सरकारला लक्षात ठेवा, या व्हिडिओमधून मी परत जाण करून देतो की सरकारने स्वतः लक्षात ठेवा, जाहीरनाम्यामध्ये म्हणल्याप्रमाणे एकवीसशे रुपयेच मिळायला पाहिजे आणि कधीपासून, डिसेंबरपासून, हे लक्षात ठेवा. म्हणजे सहावा हप्ता आपला जे आहे एकवीसशे रुपयाचं जे वितरण आहे यानुसारच झालं पाहिजे, हे सरकारला विनंती म्हणा किंवा सरकारने दिलेला जो शब्द आहे तो त्यांच्या मी लक्षात आणून देतो आहे. क्लिअर. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे मग एक्झॅक्टली सर या गोष्टीला आणखी तरी किती दिवस लागतील? लक्षात ठेवा, कुठलंही सरकार जर निवडून दिलं ना, कुठलंही सरकार जर निवडून दिलं तर कुठल्या सरकारला असं वाटेल की शपथविधी करायला नाही पाहिजे. क्लिअर, कारण त्यांचा एक एक दिवस वाया चालला ना, समजायला का तुम्हाला? त्यामुळे लक्षात ठेवा, त्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर पुढे पुढे शपथ घेतल्याच्या नंतर माझ्या मते कधीही आठवड्याभरामध्ये कधीही आपल्यासाठी आनंदाची खबर येईल, कारण की त्यांचा पहिला जो काही निर्णय घ्यायला पाहिजे त्यांनी तर तो घ्यायला पाहिजे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात, की लाडक्या बहिणींचे जे काही पैसे थांबलेले आहेत, मग याच्या अगोदरचे पैसे म्हणा किंवा सहाव्या हप्त्याचे पैसे म्हणा, पटकन वितरण व्हायला पाहिजे अशी आपण अपेक्षा करूयात. तुर्तास लक्षात ठेवा, या प्रक्रिया खूप जलद गतीने झालेल्या आहेत. काल खूप काही दिल्लीमध्ये बैठक झालेली, मी संपूर्ण तुम्हाला आता सांगून झालेलं आहे. क्लिअर. त्यामुळे पहिला कालचा बी व्हिडिओमधला मुद्दा बी मी सांगितला की रेशन कार्डची सध्या तुम्हाला गरज नाही, एवढं घाईभरून जायची गरज नाही, पण सहावा हप्ता डिसेंबरपासूनचा एकवीसशे रुपये पाहिजे आणि त्याचं लवकरात लवकर सरकारने वितरण करावं एवढीच या व्हिडिओमधून आपण अपेक्षा करूयात आणि ह्या गोष्टी घडतील, त्यामुळे कोणीही घाईभरून जायचं नाही, कोणीही गोंधळून जायचं नाही. धन्यवाद.